तर हाय गाईज, आज जत्रा आहे. काल पालखी होती. काल पालखीमध्ये खूप धमाल केली, खूप नाचलो आहे आम्ही. काल आम्ही 4 वाजता झोपलो आहे आणि सकाळी 6 वाजता उठून कामावरती गेलो. कामावरतून आता आलो आहे 12 वाजता. आता परत ब्लॉग चालू केला आज जत्रेचा. आता चला तुम्हाला आज जत्रा दाखवतो, आपल्या vasargav ची जत्रा कशी असतं. त्या जत्रेमध्ये आम्ही देऊ आणि मी आलेलो आहे. अजून जत्रा काय भरलेली नाही, कारण का ऊन लागतोय भरपूर, त्याच्यामुळं जत्रा भरली नाही. संध्याकाळी परत येऊ आणि परत दाखवतो तुम्हाला जत्रेचं. भरपूर असे खेळणे आहेत आणि मावशी गोली मारून दाखवते त्याला. दुसऱ्या गोलला मारायची मावशी गोली. नाचला का रात्री ना? पालखीला कुठं होता, दिसला नाही?
आवरी पावडर फुटली याची.
पावडर नाही फुटली ती. ती देऊची स्टाईल आहे ना देऊ. बन आहे फणस. काय पाहिजे? गाडी घे. गाडी आपण संध्याकाळी घेऊ, आता नाही. आता जास्ती भाव आहे त्यांचा. हा गाडी बोर. आपण गावदेवी मंदिरात जाऊ. कारण का रात्री दर्शन भेटला, आरती पण भेटली रात्री. आता परत सकाळी दर्शन घेऊ जत्रेचा. काय पिल्लू, काय पाहिजे तुला? ते आईचं दर्शन घेऊ आपण. गावदेवी मंदिर वसार. आणि यावर्षी पाळणं खूप कमी आलेत. दुसरीकडे जत्रा होती त्याच्यामुळे इकडे पाळणं कमी आलेलं. काय बोलतं अभिषेक? पोराला जेवण आले. ए बाबू, दादा कुठे? दादा, दादा कुठे? दादा येऊन जोडी मस्त सेम सेम कपडे घातल्यान. ए बाबू, दादाला ऐकर, दादाला ऐकर.
ऐका ना, हाय.
देवीच्या टिकली लावले बाबाने मस्त. माझ्या नको लावू. आपल्या vasargav ची गावदेवी आहे. खूप सुंदर असा मुकुट आहे आईचा. सुंदर बैलाला आणलेला आहे इथं. खूप सुंदर असा पला. या बैलाची दिष्ट कारायला घेतले त्यांनी.
आज मैदान आहे, तर मैदानात बैल घेऊन नाही गेला आज?
कारण की तो काश्मीरमध्ये हमला झाला, त्यामुळे बैल नेलेला आहे आज. सर्वांनी बैल आपली एडुसनच्या इथं मैदान आहे तिथं नेल्यात, कारण की त्यांना मग आपण भावपूर्ण श्रद्धांजली करू.
आणि मग तिथं बैल आपण बैल आपला बैल गेलेला का तिथं?
हा जाऊन नाही गेला नाही हा बैल, तर दुसरी गेलेला आमचं.
अच्छा, तर आपला म्हणजे पूर्ण बैलगाडा संघटना आहे, पूर्ण संघटना आपली एकत्र आलेली का तिथं?
हो, सर्व एकत्र आले, सर्व बैल आले तिथे.
झालेले आहे. आपले दोन देवे आहेत तिथं. ह्या देवीला चटणी भाकर लागतं, काय असेल ते बकरा कोंबडा काय असेल ते लागेल इथं. इथं कोंबड्या तोरायला घेतलेत. इथे मान आहे आईचा, आईला मान म्हणजे काहीतरी द्यावा लागतं. ए व्यवस्थित तोर रे. आयन शेख काय दोन शब्द काय बोलू शकता? आवऱ्या होणार तू इथं कापाला बसले आयन.
बोला, मेहनत केल्याशिवाय भेटेल.
आणि ज्ञानेश्वर स्वतः काल व्हिडिओ ज्ञानेश्वरने टाकले, एक नंबर लाईव्ह व्ह्यू झाल्या ना व्हिडिओला. अजून व्हिडिओ बनव, अशी तरक्की करत राहा,
धन्यवाद.
असं तरक्की करून पुढे जात राहा. आणि आपला निसार शेख कोंबड्यांचा मास्टर. ना आपण आता दुसऱ्या आईला बघूया इथं. ही आहे आपली vasargav ची आई. त्यांचं पैसे संपल्या म्हणून इथं बसल्या सगळं जण. हे पैसे संपले का तुमचं? हा मग जा ना मग तिथं जाम गर्दी आहे. मग जे नाही म्हणजे जेंट्स अलाउड नाही, ओनली लेडीज. आणि तुमचं पैसे संपल्या म्हणून आता पैसे बी नाही सुट्टा आणलं, नाही तर पैसे दिला असतं तुम्हाला. कुठल्या आशेवर? हा नुसती पोरींची आशा पाहिजे तुम्हाला, दुसरा काही नाही. हे आशा नाही का? डील चालू तुमची आगीन गाडी का घ्यायची का? हा आता तुला कसा, तुका बारीक आहेस, आवरा मोठा टोंगा झाला तू. हे पैसे जे एका घ्यायचे गे. अरे तिला कलर बी नाही अजून.
आपण नवीन बनवू, डायरेक्ट डायरेक्ट नवीन बनवू तिला आपण.
मथुर कसा किंग होता पहिले, पण बादशाह आता पण थोडा आड्डे थोडा आज कमी पालाला मथुर.
ऐकर ऐकर हाय, जाम गर्दी आहे, चालायला बी जागा नाही.
इकडे पण दाखव मेनू चेंज. बाबा बाबा, मेनू नूडल्स, बिर्याणी, मंचुरियन संपलंय, पाणीपुरी. हा? तू काय रला नाही, बारीक पोरांसारखा गेम केला रले. मोबाईल घे ना, मोबाईल घे ना.
मोबाईल नाही ना, पैसे दिले घ्यायला.
चल तुला चया जया मोबाईल घेऊन देत आहो. चया जया मोबाईल घेऊन देत आहो. चल मग, चल चैया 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 चैया, चल चैया चैया चैया. आशिक प्रेमान नुसता यारा झाले. आशिक आशिक हो, पोरीचा नाद लागले याला. सर्कस मध्ये आले भैया. गाडी नंबर 1552 सोलापूर कोल्हापूर जाणारी गाडी आलेली आहे. यो यो सुजा बारीक झाले. दे ना त्याला, दे ना. नाही दिसत किरी दिसत. मास्टर वैभव काय बोलतो आज? ए वैभ्या, कुस्त्या नाही ठेवल्या यावर्षी का रे? काय बोलल्या?
नाही यार, नाही जमत, नाही जमत, नाही काम.
काम नाही जमत का? पुढच्या वर्षी होतील का कुस्त्या? नाही होणार का? आता डायरेक्ट बंद कुस्त्या vasargav. निघलं फिरायला, तेव्हा तिथं बसलेलं.
पोरा तुमची ना समजा.
अरे भांडण नका करू, भांडण नका करू, ए ए भांडण नका करू. करांमध्ये भांडणं झाले त्यांची. नी थंडा प्यायला घेतले पोरांना सगळ्या. इकडं अजून वेटिंगलाच पोरा. 9 ते 9 स्टो. दिओ. काय गाईज, तर आता आपण इथं ब्लॉग एंड करतोय. तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. बाय.